विद्यार्थ्यांच्या दप्तराचं ओझं कमी करा यासाठी खरं तर बरीच आरडाओरड झाली, परंतु झालं मात्र काहीच नाही. विद्यार्थी ओझ्याखाली दबले गेले ते गेलेच, परंतु चंद्रपूरमधल्या दोन विद्यार्थ्यांनी याच मुद्द्याविरोधात आता आवाज उठवलाय.
पत्रकार परिषद म्हटलं की कोणतरी मोठी व्यक्ती पत्रकारांसमोर येणार. मात्र सोमवारचा दिवस चंद्रपूरच्या प्रेस क्लबसाठी काहीसा वेगळा होता. ऋग्वेद राईकवार आणि परितोष भांडेकर ही सातवीतली मुलं पत्रकारांसमोर आली. त्यांनी आपलं शाळेचं दप्तर दाखवलं आणि या ओझ्यापासून सुटका करण्याची विनवणी केली.
माझ्या बॅगचं वजन एवढं झालं आहे की मी ते सहन नाही करू शकत आणि ते वजन घेऊन मला दुसऱ्या मंजिलवर जावं लागते आणि ते दुसरी मंजिलवर जाता जाता माझी हालत एवढी खराब होऊन जाते. आणि त्यानंतर मग शाळा सुटल्यावर पण 15 मिनटं मला उभं राहावं लागते, तेच बॅगचं वजन घेऊन खालचं ग्राउंड फ्लोअर खाली वापर्यंत नंतर आम्हाला जावं लागते. आणि कधी कधी तर बसमध्ये जागा भेटली नाही तर उभं राहावं लागते.
दप्तराचे ओझे कमी करण्यासाठी या विद्यार्थ्यांनी प्राचार्यांना 2 वेळा पत्र लिहिलं, मात्र त्यांच्याकडून काहीच प्रतिसाद मिळाला नाही. इतकंच नव्हे तर ऋग्वेदनं शिक्षण मंत्री विनोद तावडेंनाही फोन केला होता, मात्र त्यांनी तो फोन उचललाच नाही.
आता तर तुमची मागणी तुम्ही केली, तुमच्या मॅनेजमेंटने त्याला मंजुरी दिली नाही, आता काय करणार तो?
हां, तर आम्ही शाळेच्या गेटच्या बाहेर आम्ही उपोषण करणार.
ऋग्वेद आणि परितोष यांची मागणी कुठल्या एका शाळेपुरती मर्यादित नाहीये. राज्यातील बहुतांश शाळांमधलं हे चित्र आहे. त्यामुळे राज्याच्या शिक्षण क्षेत्राला नवी दिशा देण्याची भाषा करणाऱ्या शिक्षण मंत्री विनोद तावडेंना तरी हे दुःख कळणार का, हा प्रश्नच आहे. सारंग पांडे, ABP Majha, चंद्रपूर.